नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण या ठिकाणी SCERT म्हणजेच State Council of Education Research and Training Maharashtra मार्फत आयोजित केल्या जाणाऱ्या समेटिव्ह इव्हॅल्युएशन 1 2025-26 इयत्ता सातवीची PATची प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सुरुवातीला या ठिकाणी तुम्हाला तुमचा नेम ऑफ the student नाव लिहायचं आहे, रोल नंबर लिहायचा आहे, नेम ऑफ the school तुमच्या शाळेचं नाव लिहायचं आहे, डिव्हिजन असेल तर डिव्हिजन लिहायची आहे, क्लस्टर, ब्लॉक, डिस्ट्रिक्ट आणि डेट लिहायची आहे. तर या ठिकाणी क्वेश्चन आहेत बघा, 1 ते 10 क्वेश्चन आहेत. त्यातले पहिला आणि दुसरा जो आहे तो आहे तुमच्या ओरल टेस्टसाठी आणि 3 ते 10 जे आहेत ते तुमचे रिटन एक्झामसाठी आहेत. तर टोटल तुमचा जो आहे 10 + 50 बरोबर 60 मार्काचा पेपर आहे. तर इन्स्ट्रक्शन्स फॉर स्टुडंट्स आहेत, तर इन्स्ट्रक्शन्स वाचायचे आहेत. ऑल क्वेश्चन्स आर कंपल्सरी आहेत. Figures to the right indicate full marks. This booklet has two sections, practical, oral and written. This booklet includes total 10 questions. तर 10 प्रश्न आहेत. त्यातलं पहिले सेक्शन आहे बघा या ठिकाणी oral section. Question first, read the given poem with proper rhythm, intonation and action. तर आपल्याला योग्य पद्धतीनं प्रॉपर रिदममध्ये आणि इंटोनेशनमध्ये कविता आपल्याला म्हणायची आहे. त्यासाठी आहेत 5 मार्क्स. तर या ठिकाणी पूर्ण कविता तुम्ही व्यवस्थित पाहायची आहे आणि नंतर म्हणून दाखवायची आहे. त्यानंतर आहे त्यातला जो दुसरा प्रश्न आहे, Question 2, respond orally to what you see on different occasions. तर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रसंगी तुम्हाला कोणकोणते घटक त्या ठिकाणी तुम्हाला पाहावयास मिळतात ते लिहायचे आहेत. तिथले ॲक्टिव्हिटी पहिले आहे इन the early morning, म्हणजे सकाळ सकाळी आपल्याला काय पाहायला मिळतं आहे ते त्यांचे लिहायचे आहेत. उदाहरणार्थ सन, बर्ड्स इत्यादी. सेकंड आहे इन the market, बाजार. बाजारमध्ये काय काय पाहायला मिळतं आपल्याला? वेगवेगळ्या वस्तू, ऑब्जेक्ट्स, शॉप्स, कस्टमर्स किंवा इतर एक्सेट्रा आपल्याला पाहायला मिळतात. 3 नंबरला आहे ऑन the festive डेमध्ये काय काय पाहायला मिळतं? Shops of sweets, clothes, new dress नाही. त्यानंतर आहे ॲक्टिव्हिटी 4, इन the school असेंब्लीमध्ये stage, students, teachers. फाईव्हमध्ये on the playground, ग्राउंडवर काय पाहायला मिळतं? Team, players, umpires, tracks etcetera. यानंतर सेक्शन आहे रायटिंग सेक्शन आहे बघा या ठिकाणी.
Question number 3, read the passage carefully and solve the activities. 8 मार्क्सला आहे. तर हा पॅसेज आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित वाचायचा आहे काळजीपूर्वक आणि त्याच्यावरले जे ॲक्टिव्हिटीज आहेत ते पूर्ण करायचे आहेत. ॲक्टिव्हिटी फर्स्ट आहे, state whether the following sentences are true or false. 2 मार्क्ससाठी आहे. फर्स्ट आहे, the travellers suddenly came across a fox. त्या ठिकाणी जे सेंटेन्स आहे ते ॲक्च्युली फॉल्स आहे. कसं आहे ते आपण पाहूया. तर पहा मित्रांनो, when suddenly they came across a bear, इथं काय बियर आहे आणि या ठिकाणी फॉक्स आहे. That means it is a false sentence. Second sentence, the other friend did not know what to do. म्हणजे दुसऱ्या मित्राला काय करावं हे सुचत नव्हतं. It's a true sentence. तर या ठिकाणी तुम्ही या पॅसेजमार्फत बघा, the other did not know what to do, it is also correct sentence, that means true. त्यातला बी आकडा आहे, rearrange the following sentences as per their sequence order. 2 मार्क्ससाठी आहे. त्या ठिकाणी जे वाक्य दिलेले आहेत ते क्रमवार दिलेले आहेत, तर ते आपल्याला काय करायचे आहेत, क्रमवार त्यांची मांडणी करायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही हे जे सेंटेन्स आहेत ते सेंटेन्स तुम्ही व्यवस्थितपणे वाचायचे आहेत, रीडिंग करायचे आहेत आणि यांची आणि या उतार्यामधील जी मांडणी आहे ती मांडणी आपण चेक करू शकतो. तुम्ही चेक करा आणि त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी क्रम लावू शकता. तर यातलं जे पहिलं जी ॲक्टिव्हिटी आहे, पहिलं जे सेंटेन्स आहे, two friends were travelling together through a wood. Next, suddenly they came across a bear. Third आहे, the other friend caught hold of the branch of a nearby tree. आणि चौथा आहे at last the bear slouched off. त्यानंतर ॲक्टिव्हिटी नंबर 6 आहे, choose the correct similar word for each of the following from the alternative. या ठिकाणी तुम्हाला पर्याय दिले बघा ब्रॅकेट्समध्ये, रेसिडंट्स, लोकल्स, जर्नियर्स. फर्स्ट आहे ट्रॅव्हलर्स डॅश डॅश. काय ट्रॅव्हलर्स मीन्स काय, रेसिडंट्स, लोकल्स का जर्नियर्स? तर journeyers, it is also correct alternative. That next आहे second, fellow, that means colleague. Next activity आहे डी, do as directed, दर्शवल्याप्रमाणे कृती करायची आहे. One of the travellers was good at climbing trees. काय कंसात इन्स्ट्रक्शन दिलं बघा, pick out any one of the common nouns in the sentence. या ठिकाणी कॉमन नाऊन, सामान्य नाम आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत, पिक आउट करायचे आहेत. That means या ठिकाणी ट्रॅव्हलर्स आणि ट्रीज हे कॉमन नाउन्स आपण या ठिकाणी खाली लिहायचे आहेत, ट्रॅव्हलर्स, ट्रीज. नेक्स्ट आहे, Second activity, bears do not bother with dead animals. काय कंसामध्ये? Choose the correct simple past tense from the alternative. या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत, टेन्स दिले आहेत, त्याच्यातून सिम्पल पास्ट निवडायचं आपल्याला. बियर्स will not, will भविष्यकाळाला, bears did not past tense आलं, बियर्स have वर्तमान काळ. म्हणजे जे बी पर्याय आहे alternative, it is also correct. Bears did not bother with dead animals, it is correct answer. त्याला 1 मार्क्स आहे. त्यानंतर आहे question number 4, read the following poem carefully and do the activities. 5 marks आहे बघा. या ठिकाणी तुम्ही पोएम व्यवस्थितपणे काय करायचे आहे? रीडिंग करायची आहे आणि रीडिंग केल्यानंतर सर्व प्रश्नांची उत्तर लिहायचे. पहा, it's a small world he poem आहे पहा. तर त्यातल्या वरील ॲक्टिव्हिटी आपण पाहूया. क्वेश्चन नंबर 4मधली ही ॲक्टिव्हिटी आहे बघा. Choose the correct alternative from the brackets. ब्रॅकेटमधून आपल्याला योग्य असा अल्टरनेटिव्ह शोधायचं आहे. The sun is dash dash silver or golden. आपल्या कवितेमध्ये सांगितलेलं आहे बघा. The sun is and one golden sun. Golden काय? सन म्हणजे golden. There is just one moon. Moon, sun म्हणजे या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे मून, राईट. त्यानंतरची ॲक्टिव्हिटी बघा. What is the small world filled with? Any two. J small world आहे ते कशाने भरलेलं आहे? तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. It is a small world of laughter, a world of tears, it is a world of hopes and a world of fears. म्हणजे कशाने भरलं आहे? लाफ्टर आहे, टियर्स आहे, होप्स आहे, फिअर्स. यापैकी तुम्ही कोणते दोन लिहायचे, एनी टू लिहायचे, लाफ्टर, होप्स किंवा टियर्स, फिअर्स. नंतर आहे C, write rhyming words from the poem. तर या ठिकाणी यमक जुळणारे जे वर्ड्स आहेत, शब्द, ते आपण लिहायचे. त्या ठिकाणी जे रायमिंग वर्ड्स आहेत, tears, fears, share, aware, moon, sorry, sun, one, असे जे रायमिंग वर्ड्स आहेत तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता. त्यानंतर एक क्वेश्चन नंबर 5 बघा. Read the following passage carefully and do the activities. 8 मार्क्सला आहे बघा. या ठिकाणी जो पॅसेज आहे तो पॅसेज तुम्ही काय करायचा, व्यवस्थितपणे रीडिंग करायचं आहे, पूर्ण वाचायचं आहे आणि त्यावर आधारलेल्या आज विचारलेल्या प्रश्नांचे आपण उत्तर द्यायचे. याकडे आहे बघा, complete the following sentences. 2 मार्क्सला आहे. The four friends saw a dash dash. तर the four friends saw, चार मित्रांनी काय पाहिलं आहे?
तर आपण या ठिकाणी बघा, दे, दे म्हणजे ते, ते म्हणजे जे फोर फ्रेंड्स आहे, काय सॉ पाहिलं? A dead lion. That means the correct answer is a dead lion. या ठिकाणी अ डेड लॉयन हे आपलं उत्तर येईल बघा. सेकंड आहे, the lion sprang upon and killed three. त्या लॉयनने काय केलं? उडी मारली, स्प्रँग केलं आणि तिघांना ठार केलं. कोणाला केलं बघा आता. Then it sprang upon the three scientist and killed them. म्हणजे त्यांना त्यांनी काय केलं? ठार करून टाकलेलं आहे. म्हणजे the lion sprang upon and killed three scientist he correct answer. नंतर आहे बी आकडा, what could each scientist do to bring the lion back to life? म्हणजे त्यांनी जो डेड लॉयन पाहिलेला होता, त्या डेड लॉयनला जिवंत करण्यासाठी ते काय काय करू शकत होते? आपण एकदा स्टोरीमध्ये पाहिलेलं आहे की पहिला काय म्हणतो, सेकंड काय म्हणतो आणि थर्ड काय म्हणतो. आता पहिला काय म्हणतो? The first काय करू शकत होता? Could put its bones together. म्हणजे ते जे बोन्स आहेत, हाडं आहेत, ते एकत्र तो जोडू शकत होता. The second could stitch the wounds. J wounds, जखमा आहेत, त्या तो काय करू शकत होता? स्टिच म्हणजे शिवू शकत होता जखमा, धागे टाकणे, टाके टाकणे म्हणतो आपण त्याला. आणि तिसरा आहे, the third could make its heart beat again. म्हणजे तिसरा मग काय करू शकत होता? त्याचं जे हृदय आहे, हर्ट आहे, त्या हर्टमध्ये पुन्हा तो प्राण आणू शकत होता. नंतर सी ॲक्टिव्हिटी आहे बघा, match the words in column A with their synonyms in column B. 2 marks. Synonyms, similar word, column A आणि कॉलम बी. या ठिकाणी तुम्हाला आन्सर्स लिहायचे बघा. लाईफलेस, जीवनविरहित, आणि सेकंड इंजुरी, जखमा. इकडं आहे बघा बी कॉलममध्ये वुंड्स, लिफ्ट आणि डेड. लाईफलेस म्हणजे जीवनच नाही जवळजवळ, काय डेड म्हणजे जवळजवळ मृत. इंजुरीज, वुंड्स, जखमा. तर या ठिकाणी इंजुरीज अनेक वचन आहे, या ठिकाणी वुंड्स म्हणजे जखमा. It's a correct answer. तर ते डी ॲक्टिव्हिटी क्वेश्चन नंबर 5मध्ये choose the correct moral of the story from the alternative given below. त्यांची मॉरल स्टोरी या ठिकाणी आपण जी मागणी पाहिली त्यातली मॉरल स्टोरी लिहायची, तुम्हाला पर्याय दिलेत बघा या ठिकाणी अल्टरनेटिव्ह आहे. Don't depend on something until you are sure it will happen. Honesty is the best policy. Wisdom and caution are more valuable than the knowledge and skill. या ठिकाणी विजडम, शहाणपण आणि सावधगिरी हे महत्त्वाचं असल्यामुळे या ठिकाणी जो पर्याय आहे wisdom and caution are more valuable than the knowledge and skill is correct alternative आहे. त्यानंतर आहे question number 6, read the passage and do as directed. 6 मार्क्सला आहे. अनसीन पॅसेज बघा या ठिकाणी.
निदा फजलीचा. तर तुम्ही तो पॅसेज काय करायचा, पूर्णपणे रिडिंग करायचा आहे. नंतर आहे त्यातली ॲक्टिव्हिटी आहे, Pick out and write a proper noun from the passage. Proper noun आपल्याला या ठिकाणी शोध, एनी वन शोधायचं. त्या ठिकाणी अनेक आहेत, मेनी आहेत आणि निदा फजली आहे, हिंदी आहे, उर्दू आहे, पद्मश्री इंडिया आहे. कोणते एक लिहिलं तुम्हाला you will get one mark, तुम्हाला एक मार्क्स मिळून जाईल, एकच लिहायचं. नेक्स्ट आहे second activity, find out a describing word that describe the noun picture. Ji noun नाम पिक्चर वर्णन करणारा डिस्क्रायबिंग वर्ड शोधायचा. त्या ठिकाणी पिक्चर आहे, त्याच्या अगोदर आहे ब्युटिफुल, म्हणजे ब्युटिफुल हे आहे डिस्क्रायबिंग वर्ड. ब्युटिफुल तुमचं आन्सर येणार आहे. Activity number 3, write an opposite word for late. उशीर, लेटला आपल्याला अपोजिट वर्ड शोधायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही आहे पॅसेजमध्ये early, late opposite word early, एक मार्क्स आहे, 1 marks. Question activity number 4 आहे, write the plural of child. चाइल्डचा अनेकवचन आपल्याला बनवायचं आहे. आता बरेच जण काय चाइल्डचं चाइल्ड्स करून टाकतात, पण it is not correct answer. चाइल्डचं आहे चिल्ड्रेन, या ठिकाणी तुम्हाला चिल्ड्रेन पॅसेजमध्ये आहे. त्यानंतर question activity number 5, pick out a WH question word. WH word शोधायचा फक्त. या ठिकाणी बघा, तुम्हाला पास मिळेल when. When हा काय आहे? WH word आहे बघा, when. नंतर ॲक्टिव्हिटी नंबर 6 आहे, write an action word from the passage. Action, कृती दर्शवणारा शब्द कोणता लिहायचा, ॲक्शन वर्ड. त्याच्यामध्ये आहे, पॅसेजमध्ये आहे पेंट आहे, गो आहे, रिटन आहे, अवॉर्डेड आहे. यानंतर क्वेश्चन नंबर 7 आहे डायलॉग रायटिंग आहे. ॲक्टिव्ह क्वेश्चन नंबर ए त्यातला, Rearrange the given sentence to form a meaningful dialogue. आता यांनी तुम्हाला सेंटेन्स जंबल ऑर्डरमध्ये दिलेले आहेत, त्याच्यापासून तुम्हाला सिक्वेन्सनी मांडून एक मिनिंगफुल डायलॉग तुम्हाला क्रिएट करायचा आहे. ते सेंटेन्स आहे they were wonderful. Second आहे where did you spend your holidays. तिसरा थर्ड आहे how were your holidays आणि फोर्थ आहे I spent my holidays at my native place. त्या ठिकाणी दोन क्वेश्चन आहेत आणि दोन रिस्पॉन्स असतात. तर फर्स्ट अगोदर क्वेश्चन असणार आहे, नंतर रिस्पॉन्स, क्वेश्चन, रिस्पॉन्स. तुम्हाला काय करायचं आहे, फर्स्ट क्वेश्चन कोणता आहे, त्याचा रिलेटेड आन्सर कोणता आहे ते तुम्हाला शोधावं लागेल. त्या ठिकाणी क्वेश्चन कोणते दोन, where did you spend your holidays आणि how were your holidays. Where did you spend your holidays, तू तुझे सुट्टी दिवस कुठे घालवले. आणि नंतरचा क्वेश्चन आहे how were your holidays आणि तुझी सुट्टी कशी गेली. आता यातला फर्स्ट कोणता क्वेश्चन येणार आहे, where did you spend your holidays. म्हणून या ठिकाणी फर्स्ट आला आहे where did you spend your holidays आणि त्याचा रिस्पॉन्स आहे I spent my holidays at my native place. बघा मित्रांनो, एकदम सोपे क्वेश्चन पेपर आहे.
नंतरचं क्वेश्चन त्याला रिलेटेड असणार आहे, How were your holidays? मग तुझे दिवस सुट्टी दिवस कसे गेले? They were wonderful. आता तुमचे सुट्टी दिवस आहेत, तुम्ही सुट्टी दिवस कसे घालवले वगैरे, तुम्ही एन्जॉय करतच आहात नाही का? तर योग्य पद्धतीने काळजी घ्या, फटाके व्यवस्थित फोडा, स्वतःला आणि दुसऱ्याला इजा होणार नाही याची तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बरं मित्रांनो, आता नंतरचा विद्यार्थी मित्रांनो पुढचा 7B question आहे, Complete the dialogue between two friends about their studies. म्हणजे त्यांच्या स्टडीज, अभ्यासाविषयी तो डायलॉग आहे दोन मित्रामधला. तो क्वेश्चन जो आहे तो आहे 4 मार्क्सला. त्या ठिकाणी A B A B A B अशा मांडणी केलेली आहे. तर या ठिकाणी हॅलो, हाय फ्रेंड वगैरे आहे. तर तो आहे स्टडीजविषयीचा असल्यामुळं बघा हे hello, hi friend, how is your study going on? It's good. What's about you? I haven't well prepared. मी काय जास्त तयारी केलेली नाही. What's the problem? मग बी म्हणतो काय प्रॉब्लेम आहे? मग ए काय म्हणतो, I was absent. मी काय होतो? ॲबसेंट होतो for 10 days because I was ill. मी आजारी असल्यामुळे 10 दिवस ॲबसेंट होतो. मग बी काय म्हणतो, Don't be worried. काळजी करू नको. मग ए काय म्हणतो परत रिटर्न काय म्हणतोय, Will you please help me? तू मला मदत करशील का? मग बी काय म्हणतो, ऑफकोर्स किंवा Sure, I will help you. नक्कीच होय, तुला मी मदत करेल. ए म्हणतो thank you. आणि ज्यावेळेस कोणी आपल्याला thank you म्हणतं त्यावेळेस आपण त्याचं प्रत्युत्तर काय देतो? Welcome देतो. आणि म्हणून आपण या ठिकाणी शेवटी welcome लिहायचं बघा. यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, Question number 8, Read the passage carefully and complete the table given below with the information. हा जो टेबल आहे तो टेबल या इन्फॉर्मेशनच्या सहाय्यानं, दिलेल्या उतार्याच्या सहाय्यानं कंप्लीट करायचा आहे. या ठिकाणी कंटेंट आहे, इकडे इन्फॉर्मेशन आहे. <coughs> नेम, तर हा जो नेम आहे हा पॅसेज कोणाविषयी आहे? डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर यांच्याबद्दल आहे. म्हणजे त्यांचं नाव आपण या ठिकाणी लिहायचं आहे. नंतर बर्थ, त्यांचा बर्थ केव्हा झाला. युनिव्हर्सिटी एज्युकेशन, कोणकोणत्या विद्यापीठामध्ये त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे, ते युनिव्हर्सिटीची माहिती या ठिकाणी दिलेली आहे, ते आपण या ठिकाणी लिहायची आहे. नंतर आहे रिसर्च वर्क, त्यांनी कोणतं संशोधनाचं कार्य केलं आहे, कशामध्ये केलं आहे, ते आन्सर या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतं. तुम्ही तो पॅसेज व्यवस्थित वाचायचा आहे, तुम्हाला सहज इझिली त्या प्रश्नांची उत्तरं मिळून जाऊ शकतात. त्यानंतर पाचवी ॲक्टिव्हिटी आहे त्यातली अवॉर्ड्स. त्यांना कोणकोणते अवॉर्ड्स मिळाले? तर उदाहरणार्थ पद्मभूषण, पद्मविभूषण अशा प्रकारचे या पॅसेजमध्ये दिले आहेत. हे बघा, पद्मभूषण, पद्मविभूषण, महाराष्ट्र भूषण. आणि सिक्स्थ आहे डेथ, आणि त्यांचं निर्वासन म्हणजे निधन कधी झालं तर ती या ठिकाणी डेट दिलेली आहे. शेवटी ती त्या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी लिहायची. तर तुम्हाला सहज या ठिकाणी अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये out of marks 6 out of 6 तुम्ही या ठिकाणी मिळवू शकता.
तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतरचा जो क्वेश्चन आहे तो आहे question number 9. Write 6 sentences to prepare a birthday card to wish your friend on his or her 30th birthday with the help of keywords in the brackets. या ठिकाणी काही कीवर्ड दिलेले बघा. Best wishes, wonderful and special day, happy and cheerful, invitation, heartiest thanks, best friend, love and blessing. या पॉईंटच्या आधारे आपल्या तुम्हाला काय करायचं, तुमच्या मित्रांना ग्रीटिंग, बर्थडे ग्रीटिंग, वाढदिवसाचे ग्रीटिंग कार्ड या ठिकाणी या पॉईंटच्या आधारे बनवायचे. फॉर एक्झाम्पल डिअर, या ठिकाणी फ्रेंड लिहू शकता, मित्राचं नाव लिहू शकता, कोणते तुमचा जो मित्र असेल, किरण असेल, भक्ती असेल, जॉन असेल किंवा इतर काय जे असेल ते. या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे ही वाक्यांची मांडणी करू शकता. यानंतर आहे शेवटचा जो प्रश्न आहे तो आहे बघा translation. Question number 10, translation, 5 marks. Translate the following words into your medium of instruction, any two. बघा, फर्स्ट आहे क्वारल मीन्स भांडण, इम्पॉर्टंट महत्त्व किंवा महत्त्वाचे, शक्यतो महत्त्वाचे आहे, मार्केट बाजार, रिलेटिव्ज नातेवाईक. बी आहे translate the following sentence into your medium of instructions. Welcome everyone with a smile, प्रत्येकाचे स्मित हास्याने स्वागत करा. Help elder member in their work, मोठ्या किंवा वृद्ध व्यक्तींना त्यांच्या कामात मदत करा. Wake up early in the morning, तिसरा आहे सकाळी लवकर उठा. त्यातला सी आणि लास्ट क्वेश्चन आहे translate the following idioms proverbs into your medium of instructions. 1 मार्काला आहे हेस्ट मेक्स वेस्ट, अतिघाई संकटात जाई किंवा संकटात नेई. हे आपण कुठं पाहतो तर रोडवर बऱ्याच ठिकाणी पाट्या असतात, त्या ठिकाणी इन्स्ट्रक्शन्स असतात, अतिघाई संकटात जाई. तर आपण कोणतीही कृती घाईघाईने केली तर आपण नक्कीच संकटात जात असतो. त्यानंतर सेकंड आहे the friend in need is the friend indeed, म्हणजेच काय, गरजेच्या वेळी जो मदत करतो तोच खरा मित्र. अशा प्रकारे एकदम सोपी प्रश्नपत्रिका ज्या ठिकाणी तुम्ही आउट ऑफ मार्क्स या ठिकाणी मिळवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही प्रश्नपत्रिका तुम्ही वाचून व्यवस्थित सोडवली तर चांगल्या प्रकारे मार्क्स मिळू शकतात. पुन्हा एकदा आपण वरती नजर टाकूया. बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे ॲक्टिव्हिटी नंबर 1 ए आहे, बी आहे आणि खाली सी आहे पहा. नंतर डी ॲक्टिव्हिटी बघा, do as directed. नंतर क्वेश्चन नंबर 4 पोयम आहे.
त्यातला ए ॲक्टिव्हिटी आहे बघा, choose the correct alternative from the brackets. एकदम सिम्पल क्वेश्चन असतात की जे तुम्ही सहज सोडवू शकता. बी ॲक्टिव्हिटी बघा, what is small world filled with. C आहे write the rhyming words आहेत. नंतर क्वेश्चन नंबर 5 पॅसेजवरती आहे. या ठिकाणी कंप्लीट the sentence करायचे आहेत. बीमध्ये सायंटिस्ट जे आहे ते काय काय करू शकत होते, what could they do, तर ते लिहायचे आहे. सीमध्ये मॅच, जोड्या जोडवायच्या आहेत त्यांच्या सिनोनिमशी, समानार्थी शब्दांशी. डीमध्ये मॉरल ऑफ the story लिहायची आहे पर्यायातून. क्वेश्चन नंबर 6 आहे बघा, read the passage and do as directed. फर्स्टमध्ये proper noun लिहायचे आहेत, सेकंडमध्ये डिस्क्रायबिंग वर्ड्स लिहायचं आहे, थर्डमध्ये अपोजिट वर्ड, लेटला अपोजिट वर्ड लिहायचं आहे, फोर्थला चाइल्डचं प्लुरल म्हणजे अनेक वचन बनवायचं आहे, 5 WH question word जो आहे तो आपल्याला शोधायचा आहे. 6 ॲक्टिव्हिटी जे आहे की जे ॲक्शन वर्ड्स आहेत ते ॲक्शन वर्ड्स आपल्याला पॅसेजमधून शोधायचे आहेत पण. त्यानंतर क्वेश्चन 7 डायलॉग रायटिंग आहे. त्या ठिकाणी जे सेंटेन्सेस आहेत ते सेंटेन्स आणि क्वेश्चन्स आपण क्रमवार मांडायचे आहेत. क्वेश्चन नंबर 7 बी आहे, complete the dialogue between two friends about their studies. अभ्यासाविषयीचा दोन मित्रामधलं कॉन्व्हर्सेशन आहे, संभाषण आहे, ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. नंतर क्वेश्चन नंबर 8 जो आहे अनसीन पॅसेज आहे, डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर यांच्याबद्दलचा आहे. आणि या ठिकाणी जो टेबल दिलेला आहे तो टेबल या ठिकाणी आपण पूर्ण करायचा आहे. उदाहरण name, birth, university education, research work, awards, death. Question number 9 आहे, write 6 sentences to prepare a birthday card. तर बर्थडे कार्ड आपल्याला या ठिकाणी दिलेल्या शब्दांच्या पॉईंटच्या आधारे, वर्डच्या आधारे पूर्ण करायचं आहे. लास्ट वर्ड आहे ट्रान्सलेशन. त्याच्यामध्ये शब्द आहेत, बी आकड्यामध्ये सेंटेन्सेस आहेत आणि थर्डमध्ये तुमचे इडियम्स किंवा प्रोव्हर्ब्स आहेत. तर अशा पद्धतीनं तुम्ही ही प्रश्नपत्रिका सहज सोडू शकता आणि प्रॅक्टिस करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा की जेणेकरून आपल्याला पुढील महत्त्वपूर्ण युजफुल अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. धन्यवाद. Thank you.